नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण, त्यातला पहिला भाग जो आहे म्हणजे मध्यमान, मध्यमान ही संकल्पना समजून घेतली होती आणि शिवाय साध्या पद्धतीने म्हणजे सूत्र जे आहे नेहमीप्रमाणे वापरलं जाणारं त्या सूत्रानुसार मध्यमान कसं काढायचं याबाबत आपण माहिती घेतली होती. आजच्या भागात आपण मध्यमान काढण्याची दुसरी जी पद्धत आहे म्हणजे वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे कशा पद्धतीने काढायचं आहे, त्याला आपण म्हणूया की frequency distribution table जो आहे त्या माध्यमातून ज्यावेळेला तुम्ही प्राप्तांक मांडत असतात तर त्या आधारे मध्यमान कसं काढायचं हे आज आपण काय करणार आहोत, बघणार आहोत. आता या विभा वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे आपण प्राप्तांक कसे मांडणी करायची याबाबत आपण यापूर्वीचे जे व्हिडिओज आपण त्या बघितले तयार केलेले आहेत त्या अनुषंगाने त्याच्यात सगळी माहिती दिलेली आहे. ते माहिती आपण त्याच्यातून बघू शकता आहात आणि त्यानुसार तुम्ही काय करायचं आहे, मध्यमान काढण्याची पद्धत जी आहे ती शिकून घ्यायची आहे. आता इथे एक आपण उदाहरण घेतलेलं आहे की माध्यमिक शाळेतील ऐंशी शिक्षकांची निर्णय घेण्याच्या क्षमतेचे प्रमाणित चाचणीद्वारा मूल्यांकन तुम्ही केलेलं आहे. असं गृहीत धरा की निर्णय घेण्याच्या क्षमतेचं तुम्ही ज्यावेळेस मूल्यांकन करत असता तर त्याच्यासाठी प्रमाणित चाचणी तुम्ही वापरलेली आहे आणि तुमचा नमुना गट जो आहे तो काय आहे, ऐंशी आहे. आता तुम्ही जी चाचणी घेतली होती त्या चाचणीमध्ये किमान गुण जे होते ते एकूण दहा होते आणि जास्तीत जास्त गुण जे होते ते किती होते, नव्वद होते. म्हणजे दहा ते नव्वद दरम्यानचे प्राप्तांक तुम्हाला मिळालेले आहेत. आणि आता इथे तुमचा सॅम्पल कोण आहे, शिक्षक आहेत, तेही कुठले, माध्यमिक शाळेतील, आणि एकूण शिक्षक किती होते, ऐंशी होते. मग जेव्हा तुम्हाला वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे मध्यमान काढायचं असेल तर त्यावेळेला तुम्ही कोणकोणती पायरी वापरणार आहात किंवा कोणकोणत्या टप्प्याने जाणार आहात, तर त्यानुसार तुम्ही काय करणार आहात की प्राप्तांकाचे गट करायचे आहेत. आता तुम्हाला किमान गुण माहिती आहेत किंवा किमान प्राप्तांक तुम्हाला माहिती आहेत की दहा आहेत आणि कमाल प्राप्तांक जे आहेत ते नव्वद, म्हणजे दहा ते नव्वद दरम्यान प्राप्तांक तुम्हाला या शिक्ष निर्णय घेण्याच्या क्षमतेच्या प्रमाणित चाचणीद्वारा काय झालेले आहेत, प्राप्त झालेले आहेत. मग या प्राप्तांकाचे गट करून तुम्हाला काय करायचं आहे, वा वर्गांतर निश्चित करायचं आहे. वर्गांतर निश्चित केल्यानंतर तुम्हाला वर्गांतरानुसार वारंवारिता विभाजन तक्ता तयार करायचा आहे आणि ते विभाजन तक्त्याच्या आधारे तुम्हाला काय करायचं आता मध्यमान काढायचं आहे. म्हणजे ह्या टप्प्याने तुम्ही काय करायचं आहे, मध वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे मध्यमान काढण्याच्या पद्धतीचा अवलंब तुम्हाला करायचा आहे. मग आता प्राप्तांकाचे गट करून वर्गांतर निश्चिती आहे किंवा त्याच्यानुसार विभाजन तक्ता आहे, तर हे कसं करायचं आहे, तर आता ह्या उदाहरणामध्ये तुम्हाला निश्चितच इथे लक्षात येईल. आता तुमचे प्राप्तांक जे आहेत किमान किती होते दहा आणि कमाल किती होते नव्वद, म्हणजे दहा ते नव्वदच्या दरम्यान त्या जे जे काही शिक्षक होते त्यांच्याकडून तुम्हाला हे प्राप्त गुण मिळाले आहेत किंवा प्राप्तांक मिळालेले आहेत. मग आता वर्गांतर मध्य जो आहे हा वर्गांतर मध्य काढायचा कसा, किंवा त्या अनुषंगाने तुम्ही हे जे काही तक्ता दिलेला आहे त्या तक्त्यामध्ये मांडणी करत असताना वर्गांतर मध्य काय की तुमचं दहा ते एकोणावीस हा एक तुम्ही काय घेतलेला आहे, वर्गांतर घेतलेलं आहे. म्हणजे आता आपण किमाल आणि कमाल मर्यादा जी आहे दहा आणि जास्तीत जास्त नव्वद या दोघांची बेरीज करून भागिले दोन जर केलं तर तुम्हाला काय येतं आहे, वर्गांतराचं लांबी जी आहे ते तुम्हाला निश्चित करायची आहे. म्हणजे आता दहा ते एकोणावीस हा जो काही वर्गांतर आहे म्हणजे साधारणतः दहाचा वर्गांतर येतो, असं दहा दहाच्या टप्प्याने तुम्ही काय केलेलं आहे नव्वद पर्यंत त्याचे वर्गांतर मांडून घेतलेले आहेत. मग आता हे वर्गांतर मांडल्यानंतर वर्गांतर मध्य काढायचं आहे. आता वर्गांतर मध्य कसा काढायचं आहे की जे वर्गांतर दिले, आता उदाहरणार्थ इथे दिले बघा ऐंशी अधिक एकोणनव्वद म्हणजे वर्गांतर मध्य जो आहे तो ऐंशी आणि एकोणनव्वदच्या दरम्यान आहे, तर त्याच्यासाठी आपण ऐंशी अधिक एकोणनव्वद भागिले दोन केलं तर तुमचा चौऱ्याऐंशी पॉईंट पाच येतो. यानुसार तुमचे जे काही वर्गांतर दिलेले आहेत त्यानुसार आपण काय केलेलं आहे, वर्गांतर मध्य काढून घेतलेलं आहे. मग आता त्याच्यानंतर त्या वर्गांतरा म्हणजे दहा ते एकोणावीसच्या दरम्यान किती शिक्षकांना प्राप्त गुण आहेत किंवा वीस ते एकोणतीस दरम्यान किती शिक्षक आहेत किंवा डायरेक्ट आपण ऐंशी ते नव्वद मध्ये किती वीस शिक्षक प्राप्त शिक्षकांना ते गुण प्राप्त आहेत, तर असं तुम्ही काय केलेलं आहे, वारंवारिता काढून घेतलेली आहे. म्हणजे एफच्या कॉलममध्ये बघा, वारंवारिताच्या कॉलममध्ये तुम्हाला एकूण प्राप्त शिक्षक जे आहेत प्राप्तांकानुसार शिक्षक संख्या जी आहे ते दिसते आहे. म्हणजे साधारणतः ऐंशी ते एकोणनव्वद मध्ये पाच शिक्षक दिसतात, ते सत्तर ते एकोणऐंशी मध्ये सात शिक्षक दिसतात, असं करत करत तुमचा एकूण ऐंशीचा नमुना जो आहे तो दिसतो आहे. त्याच्यानंतर तुम्हाला विचलन काढायचं आहे. मग विचलन काढण्यासाठी आपण काय करत असतो की अशा प्रकारची मांडणी केल्यानंतर ज्या वर्गांतराची वारंवारिता जास्त आहे अशा वर्गांतराचं विचलन आपण काय घेत असतो, शून्य घेत असतो. आणि त्याच्यानंतर वरच्या म्हणजे आपण म्हणूया उजव्या हाता म्हणजे वरच्या भागात जात जात असताना प्लसच्या साईनसाठी प्लस एक दोन तीन अशा आपण करत असतो आणि खालच्या भागामध्ये मायनस वन मायनस टू अशा पद्धतीने आपण काय करत असतो, प्राप्तांक लिहित असतो. आता इथे बघा वारंवारिता कोणत्या वर्गांतराची जास्त आहे, तर पन्नास ते एकोणसाठ ही जी वर्गांतर दिलेलं आहे त्या वर्गांतराची वारंवारिता आहे वीस. म्हणजे आता इथे आपण काय घेतलेलं आहे की त्या वर्गांतर ज्या वर्गांतराची वारंवारिता जास्त आहे ते विचलन आपण काय घेतलेलं आहे, शून्य घेतलेलं आहे. म्हणजे तो आपण त्या ठिकाणी बघा वीसच्या पुढे तुम्हाला विचलनच्या कॉलममध्ये शून्य दिसतो आहे आणि वर plus one plus two plus three आणि खाली minus one minus two minus three अशा पद्धतीचे जे काही प्राप्तांक आहे त्या पद्धतीची आपण काय केलेली आहे, मांडणी केलेली आहे. त्याच्यानंतरच्या तक्त्यामध्ये एफ डी म्हणजे काय, वारंवारिता गुणिले विचलन, हे जर आपण केलं तर आता बघा की ऐंशी ते एकोणनव्वद वर्गांतर असलेल्या वर्गांतराची जी काही वारंवारिता आहे ती पाच आहे आणि विचलन किती आलेलं आहे तीन, म्हणजे पाच त्रिक पंधरा. याप्रमाणे आपण एफ डी काय केलेलं आहे प्रत्येक वर्गांतरानुसार काढून घेतलेली आहे. तुमचं साधारणतः एफ डी जे आलेलं आहे ते किती आलेलं आहे, एक्कावन्न आलेलं आहे, म्हणजे समेशन ऑफ एफ डी जे आहे ते एक्कावन्न आलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही प्राप्तांक वारंवारिता विभाजनाच्या तक्त्याच्या आधारे मांडणी करून घ्यायची आहे. वर्गांतर मध्ये व्यवस्थित काढायचं आहे, त्याच्यानंतर विचलन काढायचं आहे आणि प्राप्तांक वारंवारिता आणि विचलन यांचा काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. गुणाकार केल्यानंतर सर्वांची काय करायची आहे, एकत्रित बेरीज करायची. आता इथे प्लस आणि मायनस असं दिसतंय तुम्हाला, म्हणून सगळ्या गुणांची बेरीज केल्यानंतर वरचे शून्यापासून वरचे जे प्राप्तांक आहेत त्यांची बेरीज करा आणि त्याच्यानंतर खालचे जे प्राप्तांक आहेत वजा जरी असले तरी त्यांची बेरीज करा, पण चिन्ह मात्र काय येईल, वजा येईल. मग त्या प्राप्तांकामधून म्हणजे प्लस प्राप्तांकामधून मायनस प्राप्तांक जे आहे ते आपण ॲटोमॅटिकली ते कमी होतात आणि मग खाली बेरीज जी आहे ती आपल्याला काढता येते आहे. अशा पद्धतीने तुम्ही आता काय केलेलं आहे, तक्ता तयार करून घेतलेला आहे. मग आता ह्या तक्त्याच्या आधारे तुम्हाला मध्यमान काढायचं आहे. मग मध्यमान काढण्याचं सूत्र जे आहे ते आहे mean mean equal to A M म्हणजे assume mean plus summation of F D upon N into I. आता प्रत्येक सूत्रामध्ये दिलेल्या प्रत्येक अद्याक्षर जे काही आहे त्याचं आपण माहिती घेऊया. आता ए एम म्हणजे ॲझ्युम मीन, त्याला आपण गृहीत मध्यमान असं म्हणत असतो. त्यानंतर स्मॉल एफ जो दिलेला आहे तो वारंवारिता, त्याला फ्रिक्वेन्सी म्हणतात. डी म्हणजे विचलन, त्याला डेव्हिएशन म्हणतात. आय म्हणजे वर्गांतराची लांबी म्हणजे लेंथ ऑफ क्लास इंटरवल आणि एन म्हणजे एकूण प्राप्तांक संख्या किंवा एकूण तुमचे जे काही आहे नमुना जो आहे, सॅम्पल जो आहे तो सॅम्पल तुम्हाला इथे काय करायचं आहे, लिहायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने सूत्र तुम्हाला लिहायचं आहे. आणि हे सूत्र लिहिल्यानंतर आता सूत्रामध्ये आपल्याला काय करायचे आहेत, किमती टाकायच्या आहेत. आता ॲझ्युम मीन, ॲझ्युम मीन म्हणजे आपल्याला लक्षात येईल बघा आता की आपला जो काही पहिला म्हणजे प्राप्तांक जो होता, कारण ज्याची वारंवारिता जास्त आहे तो आपण काय केलेला आहे, ॲझ्युम मीन गृहीत धरलेला आहे. मग त्या ॲझ्युम मीनचं वर्गांतर मध्ये किती आलेलं आहे, आता इथे तुम्हाला बघा चौपन्न पॉईंट पाच दिसतं आहे.
कारण पन्नास ते एकोणसाठ या दो वर्गांतराची बेरीज करून भागिले दोन केलं तर तुमचा वर्गांतर मध्य किती येतो आहे चौपन्न पॉईंट पाच. आणि ज्याची वारंवारिता जास्त म्हणजे वीस वारंवारिता ही कोणाची आहे तर पन्नास ते एकोणसाठ वर्गांतराच्या दरम्यान वर्गांतरामध्ये आलेला आहे आणि त्याचा वर्गमध्य किती आहे चौपन्न पॉईंट पाच आहे. अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे सूत्रामध्ये इथे चौपन्न पॉईंट पाच घेतलेला आहे. प्लस आता समेशन ऑफ एफ डी, आपलं समेशन ऑफ एफ डी किती आलेलं होतं मायनस फिफ्टी वन आलेलं होतं आणि तुमचा एन म्हणजे तुमचं सॅम्पल किती आहे ऐंशी आहे आणि आय म्हणजे तुमचा क्लास इंटरवल जो आहे तो कितीचा आला होता दहा, कारण दहा ते एकोणावीस म्हणजे दहा अकरा बारा असं एकोणावीसपर्यंत मोजलं की तुमचा क्लास इंटरवलची लांबी तुम्हाला मिळते, कारण जिथून सुरुवात केलेली आहे तोही अंक आपल्याला काय करायचा असतो गृहीत धरायचा असतो. याप्रमाणे सूत्रामध्ये आपण किमती टाकून घेतलेल्या आहे. किमती टाकल्यानंतर आपण त्याचं कॅल्क्युलेशन केलेलं आहे आणि ते कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला एम किती आला म्हणजे मीन किती आलं तुमचं अठ्ठेचाळीस पॉईंट एक. अशा पद्धतीने तुम्हाला वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे काय करता येतं हे सूत्र वापरून मध्यमान हे काढता येते. अतिशय सोपी पद्धत आहे, कारण यापूर्वी आपण वारंवारिता, विचलन, वर्गांतर, लांबी ह्या सगळ्या बाबी मागील काही व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, ते तुम्ही बघा आणि त्यानुसार तुम्हाला प्राप्त जे काही गुण आहेत किंवा जे काही प्राप्तांक आहेत तुमच्याकडे तर त्या प्राप्तांकाचं व्यवस्थित विभाजन करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय करायचं आहे मध्यमान या सूत्राच्या आधारे काढायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, त्याच्यामुळे याच्यात कुठल्याही प्रकारचं असं अडचणीचं काही नाही आहे. तुम्हाला एकदा प्राप्तांकाची मांडणी व्यवस्थितशीर करता आली की ॲटोमॅटिकली तुम्हाला या सूत्राच्या आधारे मध्यमान हे काढता येईल. अशा रीतीने मित्रांनो आत्ता आपण वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे मध्यमान कसं काढायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती घेतली. पुढील भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीचं पुढचं जे परिमाण आहे ते म्हणजे मध्यगा किंवा मध्यांक, त्याला इंग्लिशमध्ये मेडियन असं म्हटलं जातं, ही संकल्पना नेमकी काय आहे ती समजून घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.